नमस्कार, मी Rahul Kulkarni. गेल्या तीन दिवसात माझ्या जवळपास प्रत्येक विश्लेषणातनं आणि व्हिडिओमधनं आणि मनोज जरांगे पाटील यांच्या तीनही मुलाखतीमधनं याचा थोडासा अंदाज मी व्यक्त केलाच होता आणि आता थोडंसं तसंच घडताना दिसतंय आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आव्हान आंदोलकांनी लक्षात घ्यायला हवं याही विश्लेषणाच्या माध्यमातून. आता सी एस टी एम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जे आहे मुंबईचं, जे आझाद मैदानात चिटकून आहे आणि तिथूनच मग मुख्य आपल्या ज्या रेल्वे गाड्या जातात किंवा लोकल गाड्या जातात त्या सी एस टी एमवरती मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलकांनी गर्दी केलेली आहे आणि बाहेर बाहेर पाऊस पडतो हे एक त्याचं कारण असावं. इतकी मोठी गर्दी आहे की त्यामुळं माध्यमकर्मींना सुद्धा लोक विनंती करतायत की आमचं म्हणणं घ्या, आमचं म्हणणं घ्या आणि त्या गर्दीला पोलिसांना नियंत्रण करण्यासाठी बरीच कसरत करावी लागते. ही गर्दीच बघून मनोज जरांगे पाटील यांनी आत्ता आवाहन केलं आहे आणि पुन्हा त्या आंदोलकांनी ऐकायला हवं की सरकार आपल्याला सहकार्य करतं आहे तर सरकारला आपण सहकार्य केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी LIVE ज्या वेळेला टेलिकास्ट सगळ्यांचं सुरू आहे तेव्हा जालनेकर तुम्ही जावा, छत्रपती संभाजीनगरकर तुम्ही जावा, धाराशिवकर तुम्ही जा, बीडकर जा आणि कोण लोक ते आहेत हे बघा असं ते म्हणाले. हे राजकीय कार्यकर्ते असतील असाही उल्लेख त्यांनी केला. ते कुणीही जरी असले तरी मी आधीच अंदाज व्यक्त केला होता की मनोज जरांगे पाटील यांनाच किंवा राज्य सरकारकडं कोणत्याही स्वरूपाची ही आकडेवारी असण्याची शक्यता नाही आहे की मुंबईमध्ये नेमके किती आंदोलक आणि किती गाड्या आलेल्या आहेत, कारण लोक उत्स्फूर्त पद्धतीनं या आंदोलनामध्ये आलेत. खास करून आंतरवली सराटीच्या साडेचारशे किलोमीटरच्या परिघामध्ये मी तीन दिवस फिरलो. मला हे बघायचं होतं की लोक किती येतील आणि चार दिवसापासूनचं माझं सगळं वार्तांकन बघा. चार दिवसापासून जी उत्स्फूर्तता होती की सोलापुरातनं सात हजार तालुक्यातनं गाड्या येतील, लातूरकर म्हणत होते की पंचवीस हजार गाड्या येतील, जालनेकर सांगत होते, नांदेडचे लोक म्हणत होते. म्हणजे मी बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर ह्या चारच जिल्ह्यातनं अंदाज घेऊन सरकार आणि पुन्हा मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा अनेक वेळेला हे विचारलं की एवढी मोठी गर्दी झाल्यानंतर ती गर्दी नियंत्रणात राहण्यासाठी तुम्हाला बरेच कष्ट करावे लागतील. त्यावेळेला ते असं म्हणाले जरांगे पाटील की मी मैदानावरती गेल्याबरोबर लोकांना आव्हान करेल आणि त्यांना सांगेन की तुम्ही मी सांगतो त्याप्रमाणे करा. आज त्यांच्या पहिल्या भाषणामध्ये एकोणतीस मिनिटाच्या भाषणामध्ये बावीस मिनिटाच्या जवळपास सतरा मिनिट ते सरकार आपल्याला सहकार्य करत आहे, तुम्ही आता सहकार्य करा असं सांगत राहिले. म्हणजे सरकारने त्यांना सगळ्या प्रकारचं सहकार्य केलं आहे, त्यामुळे मी सरकारचे आभार मानलेत. सरकारने आपल्याला मैदान उपलब्ध करून दिलं. जेव्हा न्यायालयाने सांगितलं की यांना महिला परवानगीसह म्हणजे विदाऊट विना परवाना तुम्हाला आझाद मैदानात बसता येणार नाही, सरकारने परवानगी दिली. सरकारने अटी टाकल्या आणि त्या अटी पालन करण्याची लेखी हमी मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. त्या हमीमध्ये काय आहे तर आझाद मैदानावरती पाच हजार लोक आणि पाचच वाहनं असतील आणि इतर जे वाहनं आहेत त्यामुळं कायदा सुव्यवस्था वाहतूक याला कुठेही अडथळा येणार नाही, प्रक्षोभक भाषण होणार नाही, जे करणे भोंगे लावून अतिरिक्त लोकांना त्रास होईल असं होणार नाही. मनोज जरांगे पाटील सतरा मिनिट मी जे आधीच म्हणालो की पाच हजार लोक तिथं नाही आहे, त्यामुळे पहिल्याच अटीचा भंग झालेला आहे. तोच धागा पकडून मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलकांना आवाहन केलं की तुम्ही आता इथून जा, जिथे श्री बलकवडे नावाचे वरिष्ठ I P S officer आहेत, ते जालन्याला होते पूर्वी बहुतेक जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून, तर त्यांना बोलून घेऊन त्यांनी जे सांगतील त्याप्रमाणे तुम्ही करा असं म्हणाले. म्हणजे पोलीस जे सांगतायत त्याप्रमाणे तुम्ही करा, जिथे मैदान आहे तिथे तुम्ही जा, गाड्या घेऊन जा, ज्या गाड्या वाट्यात वाटेत पार्क केलेल्या आहेत त्या तिथे न्या आणि तिथेच आंदोलन करा. त्यांना हाही विश्वास आहे की आंदोलक हे आझाद मैदानापासून वीस किलोमीटर अंतरावरती, दहा किलोमीटर अंतरावरती जाऊन आंदोलन करतील. आणि मी ही शंका व्यक्त केली होती की इतर वेळेला मर्यादित असलेल्या मैदानात भले तिथे एक कोटी दोन कोटी लोक आहेत जे मुंबईच्या बाहेर आहेत, तिथं कदाचित ह्या गर्दीला नियंत्रित करणं सोपं आहे, मुंबईमध्ये तुलनेनं अवघड आहे. एकतर लोकांची प्रचंड उत्स्फूर्तता आहे, दुसरं असं की त्यांना मुंबई अनेक लोकांनी पहिल्यांदा बघितलेली आहे. त्याशिवाय मुंबईतल्या नेहमी नित्य येणाऱ्या लोकांना सुद्धा मुंबईचं एक वेगळं आकर्षण असतं. शिवाय मनोज जरांगे पाटील यांच्यावरती लोकांचा कमालीचा विश्वास आहे. ह्या चार पाच गोष्टी एकत्रित आल्यामुळं लोक स्वतःचे गणपती घेऊन मुंबईच्या दिशेनं आलेले आहेत आणि आता त्यापैकी बरेच मराठा बांधव हे मनोज जरांगे पाटील यांनी सकाळी आवाहन केल्यानंतर सुद्धा सी एस टी एमला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला तिथेच आहेत. आता तिथे पुन्हा त्यांनी ही गोष्ट कळल्यानंतर पुन्हा एकदा आंदोलकांना आठवण करून दिलेली आहे की सरकार आपल्याला सहकार्य करतंय, केलंय सरकारने हवा सहकार्य, तर आपण आता सहकार्य करावं. आणि मग आता त्यांनी काही स्वयंसेवकांना त्या दिशेनं पाठवलंय. मला असं वाटतं की ह्या स्वयंसेवकाचं ह्या आंदोलकांनी ते आंदोलक कितपत ऐकतील हाही प्रश्न आहे, कारण इतक्या मोठ्या संख्येनं आणि उत्स्फूर्तपणे हे आंदोलक आलेले आहेत. बऱ्याच राजकीय लोकांची मांदियाळी तिथे दिसते. म्हणजे माजी आमदार भूमपरांड्याचे श्री राहुल मोटे, ज्यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षामध्ये प्रवेश केला, ते शरद पवार गटाकडनं भूमपरांड्यात तानाजी सावंत यांच्या विरोधामध्ये त्यांनी लढाई लढली होती निवडणुकीची, आणि त्यात ते पराभूत झाले होते. आता ते तिथे मला दिसले. बजरंग सोनवणे यांची दहा एक मिनिटाची मी मुलाखत केली आणि त्याच दिवशी त्यांनी घोषित केलं होतं की शरद पवार गटाचा मी जरी खासदार असलो तरी माझा या आंदोलनाला पूर्ण सक्रिय पाठिंबा आहे आणि मराठा समाजाला ओबीसीतनंच आरक्षण मिळावं ह्या मागणीसाठी मी कार्यकर्त्यांसह ह्या आंदोलनामध्ये जाईन आणि पाठिंबा देईन. जालना की ज्या जिल्ह्याचे खासदार कल्याण काळे आहेत, ज्यांनी रावसाहेब दानवे या भाजपच्या मातब्बर नेत्याचा पराभव करून लोकसभेत प्रवेश केलाय, त्यांची मुलाखत केली. त्यांनी मला सांगितलं की मी ह्या आंदोलनाला प्रत्यक्ष जाणार आहे, आज ते आले असण्याची शक्यता आहे, हे ऑन रेकॉर्ड आहे. आणि त्याशिवाय निलेश लंके जे अहिल्यानगरचे खासदार आहेत ते पण ह्या आंदोलनामध्ये उपस्थित आहेत अशा बातम्या येत आहेत. म्हणजे राजकीय नेत्याची जी मांदियाळी आहे हे या आंदोलनात असणारच आहे.
तिकडे बीडचे खासदार क्षीरसागरांनी आंदोलनामध्ये ज्यावेळेला शहागडच्या चौकामध्ये आंदोलक आले होते त्यावेळेला मुक्त नृत्य पण केलं, त्याचे फोटो व्हायरल झालेले होते. अशी परिस्थिती सध्या आंदोलनाची आहे. आंदोलन बरोबर सकाळी दहा वाजता सुरू झालं. कदाचित आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या घोषणेला प्रतिसाद देत नंतर हळूहळू पांगतील सुद्धा किंवा गावाकडे परतही जातील. पण आत्ताची स्थिती तर अशी आहे की अनेक ठिकाणी बातम्या येत आहेत की मुंबईकरांना गैरसोय होते आहे. आणि मी सकाळी तेच म्हणालो होते की राज्य सरकार काय म्हणेल की आम्ही जर तुम्हाला आंदोलनासाठी परवानगी दिली, ह्या अटी आणि शर्तीसह दिलेली आहे, आता या अटी आणि शर्तीचं पालन करण्याची जबाबदारी तुमची आहे. तर त्याप्रमाणे मनोज जरांगे वारंवार आवाहन करतायत. आपलं ह्या आंदोलनाकडं अत्यंत बारकाईने लक्ष आहे. एका विशिष्ट टप्प्यावरती महाराष्ट्राचं समाजकारण, राजकारण हे उभं आहे. आणि मी अनेक वेळेला म्हटलंय की शेती प्रश्न जितके गंभीर होत गेलेले आहेत, आत्ताच्या सरकारपासून ते आधीच्या सगळ्या सरकारनी शेती प्रश्नाकडं जी कमालीचं दुर्लक्ष केलेलं आहे त्याची ही परिणिती आहे. आणि ती फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशभरात दिसते आहे. शेतकऱ्यांचं जीवन आणि बहुसंख्येनं मराठा समाज आहे तर त्याचं जीवन कमालीचं अडचणीचं झालेलं आहे. तो आपल्या मुलाला नीट शिक्षण देऊ शकत नाही, त्याला उत्तम संस्थेमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर जे पैसे लागतात ते त्याच्याकडे नाही आहेत. तो सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतनं सुखनैव प्रवास करू शकत नाही कारण सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पूर्ण कोलमडलेली आहे. आरोग्य व्यवस्थेची तशीच स्थिती आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा समाजाच्या दुरावस्थेबद्दल ते जे वारंवार बोलतात त्याच्यात तथ्य नाही आहे असं कोणीही मानायचं काही कारण नाही. पण मी वारंवार म्हटलं की अशा पद्धतीची मागणी ही कायद्याच्या चौकटीत बसू शकते का, तर अनेक तज्ज्ञांचं मत आहे की ती बसू शकत नाही. त्यामुळं हा जो तिढा निर्माण झालेला आहे त्या तिढ्याकडं आपलं अत्यंत बारकाईने लक्ष असेल आणि त्यातल्या त्यात आता सी एस टी एमवरती जी गर्दी झाली आहे त्याला सरकार आणि मनोज जरांगे पाटील कसं हाताळतात तेही बघावं लागेल. आमचे हे व्हिडिओ तुम्ही लाखोच्या संख्येने बघत आहात त्याबद्दल thank you so much. हे व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. आम्ही जे घडतंय जसं घडतंय ते तटस्थपणे बघतोय, याचा तुम्हालाही आनंद होतोय, त्याबद्दल आभारी आहोत. Thank you.